मतदानाचा फ्लो एकदम चांगला आहे आमच्या भागामध्ये आणि आमच्या भागात होणारं मतदान मोस्टली भाजपाचं मतदान आहे आमच्या भागातलं आणि जे जवळजवळ शंभर टक्के मतदान भाजपाला होईल असं आमचं हे आहे आणि मतदान जास्तीत जास्त करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
म्हणजे
संध्याकाळपर्यंत सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान करण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न चालू.
दुपारच्या या ठिकाणी आता दीड वाजलेला आहे आणि किती आपल्या बूथवरती टक्केवारी झालेली आहे?
आतापर्यंत तरी चांगला रिस्पॉन्स मिळत आहे मतदारांचा आणि आणखी काही मतदार मतदारांची संख्या वाढण्याची शक्यता इथं दिसत आहे. आपण बघू शकता मतदान केंद्रावरती जी गर्दी आपल्याला दिसत आहे त्यावरून आपल्याला कळत आहे. तरी आता एक वाजेपर्यंत समजा बेचाळीस ते पंचेचाळीस टक्क्यापर्यंत एकेका बूथवरती मतदान झालेलं आहे आणि आमदार संजय भाऊ सावकारे यांना जो प्रतिसाद मिळत आहे तो खूप चांगला आहे असं मी यावेळेस सांगू शकतो.
चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. भारतीय संविधान दिनानिमित्त केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. दिनांक पंचवीस व सव्वीस नोव्हेंबर रोजी All India S C S T Railway Employees Association तर्फे दोन दिवसीय केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. सर्व S C S T association मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सदस्यांना उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन. आयोजक मध्य railway zone All India S C S T Railway Employees Association. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.